हाय हॅलो नमस्कार, Pushpa's dreamy worldमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर आपण उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. मला तरी असं वाटतं ज्या गोष्टींची आपल्याला भीती वाटते तर ती गोष्ट आपण नक्की करून पाहावी. तसंच हा एक प्रकार आहे. दूध आणि गूळ हे कॉम्बिनेशन शक्यतो फाटलं जातं, त्यामुळं आपण घाबरतो. तर चला आपण आज गुळाची कॉफी बनवतोय, तर नक्की ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि पूर्ण कुठेही स्किप न करता पहा. तर आपण हे प्रमाण पाहूया. पहिलं एक टीस्पून फुल कॉफी घेतलेली आहे, नेस्कॅफे कॉफी घेतलेली आहे मी. यामध्ये दुसरी कोणतीही तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये आपण गूळ वापरायचा आहे, त्यामध्ये सुरुवातीला गूळ चिरून घेतलेला आहे. तर एक टीस्पून कॉफीसाठी दोन टीस्पून गूळ वापरलेला आहे आणि यामध्ये आपण थंड पाण्याचा वापर नाही करायचा, पाणी हे गरम करून घेतलेलं आहे. तर पाणी ही दोन टीस्पून वापरले आणि एकच एकच स्पून वापरायचं आहे, म्हणजे प्रमाण आपलं बरोबर राहणार आहे. त्यामुळे म्हणजे असे आदली बदली करायचे नाही, एका चमच्यानं हे घेतलं, एका चमच्यानं दुसरं घेतलं, तर एकच चमचा ठेवायचा. आणि हे साहित्य छान फेटून घ्यायचं आहे. अगदी गुळाचा आणि ते पाणी कॉफीचा कलर चेंज होईपर्यंत आपण हे छान फेटून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो पण कॉफीची चवही छान येते. आता यामध्ये मी चिमूटभर किंवा थोडीशी वेलची पावडर मिक्स केलेली आहे, त्यामुळे चवही छान लागते. आता आपलं हे मिश्रण पाहू शकतो छान फेटून झालेलं आहे. आता मी काय केलं होतं, जोपर्यंत हे फेट फेटायला घेत मिश्रण तयार होतं आहे तोपर्यंत दूध गरम करायला ठेवलं होतं. आता आपलं हे मिश्रण तयार करून झालं आहे. कपामध्ये दोन टीस्पून मी आपली तयार कॉफी घेतलेली आहे आणि यामध्ये बा पाहू शकता गरम दूध ओतलेलं आहे. आता हेही तुम्ही बारकाईने पहा, यामध्ये साई दिसते, हे दूध फाटलेलं वगैरे नाही आहे. तुम्हाला मी सारखं असं ते स्पूननं हलवून दाखवते, त्यामुळे दूध फाटलेलं नाही आहे. नक्की अशी कॉफी ट्राय करून पहा, खूप चवही छान लागते आणि आपल्याला दूध फाटते अशी भीती वाटते, त्यामुळं एक वेळ ज्या गोष्टींची भीती वाटते ना तर ती गोष्ट नक्की करून पाहावी आपण. आता आपण गार्निशिंगसाठी तुम्ही अशी वरून कॉफी मिक्स करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जसं सजवायचे तसं सजवू शकता. आणि आपली मस्त कॉफी ही तयार झालेली आहे. तर आपल्या चॅनलवर बऱ्याच नवीन नवीन रेसिपी आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नाही नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल आणि नवीन रेसिपी पाहता येतील. पाहू शकताय न फाटता आपली दूध गूळ आणि दुधाची कॉफी तयार झालेली आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करून पहा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.